सगळ्यात अ, महत्त्वाचं म्हणजे आज मी कुसुमताई वैशालीताई कुसुमवत्सल्य फाउंडेशनच्या ज्या संस्थापिका आहे वैशालीताई यांचे खरंच आज मला खूप मोठी प्रेरणा मिळाली की नाही, मी आज जे त्रेपन्न मुलं सांभाळते त्यापेक्षा जास्त काहीतरी करू, ज्यांनी जे मला कौतुकाची थाप माझ्या पाठीवरती दिली त्याबद्दल खरंच आज त्यांचे मनापासून आभार मानते आणि त्यांचं म्हणजे शब्दात मी सांगू शकत नाही जे मला प्रेरणा मिळाली त्याची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज माझ्या संस्थेमध्ये आणि सेवाभावी संस्थेमध्ये त्रेपन्न मुलं आहेत आणि सगळे स्पेशल आणि अनाथ मुलं आहेत. असे स वयोगट सहा वर्षापासून ते आज त्रेचाळीस वयापर्यंत आहे आणि आपल्याला यांना शेवटपर्यंत आधार द्यायचा आहे की हे अक्षरशः जीवनाच्या शेवटच्या प्रवासापर्यंत रस्त्यावर येऊ नये म्हणून त्यांना आपल्याला सहकार्य करून त्यांना आयुष्यभराचा ते आधार द्यायचा आहे. तर त्यासाठी समाजाने असं जसं आज वैशालीताई नेहमीच जाधव सर म्हणा, वैशालीताई म्हणा, जेव्हा नेहमीच जे सपोर्ट करतात त्याप्रमाणे अशा अनेक समाजातील लोकांनी सहकार्य करून ह्या मुलांच्या मदतीसाठी म्हणजे हातभार लावावा अशी मी विनंती करते सगळ्यांना. आणि पुन्हा एकदा.
आपल्या इथे कुसुमवत्सल फाउंडेशनतर्फे अप्रतिम असा कार्यक्रम वैशालीताईंनी घेतला. पण स्टेजवर एक बोललं गेलं की प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्री असते, पण तसंच काही पुरुषही बोलणारे असतात की दोन बायका एकत्र राहू शकत नाही जे शंभर पुरुष एकत्र राहतात. पण इथे एक अशी गोष्ट घडलेली आहे की एका बाईनी दुसऱ्या बाईच्या पाठीवर थाप मारलेली आहे. हा असा विक्रम तिनं केलेला आहे असं मला वाटतं. आणि अशी समाजात बायकांची बायका असाव्यात आणि हा सगळा मान जो आहे हा Vaishali PATIL यांनी केलेला आहे. खूप छान असा त्यांनी उपक्रम केला आहे आणि अप्रतिम असा हा कार्यक्रम आजचा झालेला आहे. काही बायकांच्या डोळ्यातनं पाणीसुद्धा आलेलं आहे. असा अप्रतिम असा कार्यक्रम हा झालेला आहे.